नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokan Family in U S A चॅनलवर. तर आज आहे बुधवार आणि बुधवार म्हटलं की नॉनव्हेज. तर जनरली काय आम्हाला इथे रोज नॉनव्हेज मिळत नाही. तर काल आम्ही इथेच मॉलला गेलेली होती, तर त्याच्या समोरच एक कोरियन मार्केट होतं. तर तिथे लाईव्ह म्हणजे फ्रेश प्रॉन्स मिळतात, not frozen. तर मग त्यामुळे मी तिथे गेलो आणि तिथून मग प्रॉन्स घेऊन आलो. प्रॉन्स छान रात्री क्लीन केले, त्यानंतर त्याला छान असं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. आणि आता मी हे घेते प्रॉन्स बनवायला. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करूया. आज बनणार आहे माझ्या घरी प्रॉन्स थाळी. तर लेट झालंय थोडं, कारण की माझ्याकडे खोबरं नव्हतं, संपलेलं होतं. आणि मग अनिकेतला आत्ता जरासा वेळ मिळाला, कॉल संपले तर जाऊन त्यांनी खोबरं घेऊन आले. तर आता मी सुरुवात करते जेवणाला. मुलांचं जेवण आहे, वरण डाळ वगैरे आहे. आणि भुवी अनिका आता शाळेत चालली आहे. अनिकाची तब्येत बरी नाही आहे. मला असं वाटलं त्यात की अनिका स्कूलला जाणार नाही आणि मला आज तिला पाठवायचं नव्हतं, कारण तिला आहे ताप आणि सर्दी. पण ती सकाळी उठली तर ऐकायलाच तयार नाही, उठली लेट आणि मी let उठवलं तिला, कारण मला वाटलं की ती थांबेल आज घरी. तिचे एक दिवस गॅप करून असतं, Monday, Wednesday and Friday. So मला असं वाटलं की ती आज घरी थांबेल आणि नाही पाठवणार, तिला रेस्ट घेऊ दे असं. पण ती ऐकायलाच तयार नाही, तिला जायचंच आहे स्कूलला. आणि त्याचं रिझन एकच आहे, तिला एक काल एक क्लेअर्समध्ये भुवीने अंगठ्या घेतल्या, तिला फिंगर रिंग आवडतात, तर त्यातली तिने एक घातली आणि तिला ती जाऊन आपल्या फ्रेंड्सला दाखवायची आहे. तर ती हे बघ, हे आता दाखवते तुम्हाला पण, युनिक रेनबो राईट. तर ती बोलते नाही मला स्कूलला जायचं आहे. सो नाही विलाज झाला, तिला मग रेडी केलं आणि आता तिला पाठवते स्कूलला. Say bye.
Bye.
You not feeling well right?
Yeah.
Bye. तर चला आता आपण पटकन जेवणाला सुरुवात करूया. तर पहिलं मी काढून घेते वाटण. तर आता माझा जो ट्रायपॉड आहे तो जरासा तुटलाय, तर मला ना फूडचं हे करते वेळी थोडा प्रॉब्लेम होतो, व्लॉगिंग करते वेळी म्हणजे शूट करते वेळी. तर तो कसा पहिला होता तो डायरेक्ट असं व्हायचं, तर म्हणून मग मी आता डायरेक्ट असंच दाखवते तुम्हाला की काय म्हणजे मी काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते शॉर्ट फॉर्ममध्ये सांगते.
तर हे बघा, इथे आहे हे, हे एक वाटण घेतलेलं आहे, हे खोबऱ्याचं वाटण आहे. इथे मिरची आणि आहे, मिरची, कांदा, लसूण, आलं, धने आणि त्याच्यामध्ये तिरफळं टाकलेली आहेत. इकडे टोमॅटो आहे, इथे कांदा आहे, इथे मालवणी वाटण आहे आणि हे आहेत प्रॉन्स. तर आता मी बनवायला घेते. मला दोन तीन प्रकार बनवायचे आहेत, त्याच्यामुळे हे एवढं सगळं सामान घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवेनच मी आता काय काय बनवते ते. आणि इथे मालवणी पद्धतीचं प्रॉन्सचं सार बनवते आणि थोडे फ्राय करेन. इथे आता मालवणी पद्धतीच्या कोलंबीच्या सारासाठी मी फोडणी वगैरे घालून घेतलेली आहे. मस्त कलर आलाय बघा लाल. आता पाणी घालून पहिले प्रॉन्स शिजवून घेऊया. आता इथे प्रॉन्स मसालासाठी तयार करते मी. कांदा टोमॅटो चांगला भाजला, त्याच्यामध्ये सगळे मसाले घातले दुनियाभरचे जे होते नव्हते ते, आणि मेन म्हणजे मालवणी मसाला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया प्रॉन्स. प्रॉन्स हे टायगर प्रॉन्स होते, मस्त मोठे मोठे प्रॉन्स आहेत. मस्त ह्याच्यामध्ये पाणी, ऍक्च्युली मला असं सुक्क सुक्क खूप आवडतं, पण तसे प्रॉन्स शिजले पाहिजेत चांगले. तर छानपैकी गरम पाणी आतमध्ये घातलंय आणि आता प्रॉन्सला मस्त शिजू दे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये वाटण घालूया. आणि मेन इन्ग्रेडियंट्स राहिलेलं आहे ते म्हणजे कोकम.
काय टाकलंस ते?
तर एका बाजूला भात लावलाय, एका बाजूला सार होतोय मालवणी प्रॉन्सचं, एका बाजूला प्रॉन्स मसाला होतोय आणि एका बाजूला होत आहे चपात्या. आणि अजून एक करायचं आहे ते म्हणजे प्रॉन्स फ्राय. लेट झालं खूप, पण बनवणार आहे मी सगळं. तर चला आता पटापट चपात्या करून घेते.
सुपर फास्ट जेवण चालू आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकताय हा जो डो मेकर आहे त्याची मी खूप ऍडव्हर्टाइजमेंट करत असते त्या डो मेकरची. चपातीचं पीठ तुम्ही बघू शकताय कसं एकदम मऊ मऊ झालेलं आहे, काहीच कष्ट नाही पडत. चपात्या भाजण्यापेक्षा पीठ मळण्याला कंटाळा. आणि असं नाही की चपातीचं, सगळेच पीठ मी करत असते, तुम्ही बघत असते त्याच्यामध्ये.
इथे कलर बघू शकताय प्रॉन्स मसाल्याचा कसा मस्त आलेला आहे. हे बघा, आता वाटण घालायचं आहे पण मला वाटत नाहीये गरज घालावी लागेल. हे फक्त कांदा टोमॅटो मधलं आहे एवढं. माझं पूर्ण तिन्हीकडे काम चालू आहे. इथे मी चपात्या करते, तिकडे सार होत आहे, बाजूला प्रॉन्स मसाला बनतोय. फक्त आता एकदा अनिकेतला सांगते मी प्रॉन्स शिजले काय बघा. आता इथे प्रॉन्स फ्राय करायला ठेवलेले आहेत, ते कमी गॅसवर ठेवले तर मग व्यवस्थित होतात. मस्त इथे प्रॉन्स फ्राय झालेली आहे. त्याच्यानंतर प्रॉन्स मसाला पण मस्त बनलेला आहे, कोलंबीचं सार पण बनलेलं आहे. थाळी रेडी करायची आहे, त्याच्यानंतर we are done. Ready झालेला आहे मस्तपैकी सुका प्रॉन्स मसाला माझा इथे रेडी झालेला आहे. मस्त कलर आलेला आहे.
आणि इथे आहे मस्तपैकी सार. वा, भारी वालं सार आहे.
सार पण खूप टेम्पटिंग दिसतंय एकदम.
हो, मस्तच आहे बघ. आणि फायनली
आणि इथे आहे प्रॉन्स फ्राय. जरा मोठे प्रॉन्स होते म्हणून त्याला चांगले फ्राय केले. भोवीला आमच्या खूप आवडतात. माझी भाकरी आहे रात्रीची, ती घेते. तर आता प्रॉन्स थाळी रेडी झालेली आहे इथे.
चालू कर. खाल्लंस का?
आल्या आल्या.
आणि ते रिंग तिकडे ठेव, रिंग त्या हातात घाल, इथे कुठे घातली आहेस? येत आहे का बघ. Start eating. काय आहे?
प्रॉन्स.
प्रॉन्स तुला आवडतात?
हो.